नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. हदगाव तालुक्यातील रुई धानोरा येथे शासन आपल्या दारी या कार्यक्रमावर गावकऱ्यांचा बहिष्कार. महाराष्ट्र शासन अंतर्गत रुई धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आखण्याचा प्रयत्न झाला होता, पण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्ही सगळ्यांनी सोबतीची हाक देत या कार्यक्रमास बहिष्कार व मराठा आरक्षणास जाहीर पाठिंबा. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमच्या ग्रामीण भागात कुठल्याच प्रकारचा शासकीय कार्यक्रम अथवा आमदार किंवा खासदाराद्वारे कुठल्याही सभा अजिबात जमणार नाही याची घोषणा करण्यात आली. मुख्य संपादक, एक्सप्रेस न्यूज मराठी, शिवाजीराव देवसरकर यांचा रिपोर्ट.
आज धानोरा या गावी आमच्या शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबविण्यासाठी शासनाचे काही लोक आले होते. त्यानिमित्तानं आम्ही आमचा जो लढा चालू आहे मराठा आरक्षणाचा, जोपर्यंत मराठा आरक्षण आम्हाला मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला आमचं मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही शासनाचा कोणताही कार्यक्रम आमच्या गावामध्ये राबवू देणार नाही, याची शासनाने ख्याती घ्यावी व आम्हाला सहकार्य करावे.